नमस्कार, मी प्रल्हाद सोनाई. आपण पाहतात ओमसाई न्यूज. अमेरिकेत अनेक वर्षे राहूनही तिथली संस्कृती न अंगीकरता भारतीय संस्कृती व परंपरा जोपासत भगव्याची पताका हातात घेऊन जामनेर तालुक्यातील सोनाळा येथील मूळ रहिवासी तसेच गिरिजा कॉलनीतील रहिवासी, जामनेर न्यू इंग्लिश स्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक जे डी पाटील सर यांचा मोठा मुलगा प्रवीण पाटील हे बारा वर्षापासून अमेरिकेत न्यू जर्सी राज्यातील एडिसन शहरात स्थायिक आहेत. तीन वर्षापूर्वी प्रवीण पाटील यांनी अमेरिकेत पहिले विठ्ठल मंदिर बांधून त्या ठिकाणी आषाढी एकादशीला वारीची परंपरा सुरू केली. या वारीसाठी अनेक भारतीय उपस्थित असतात. अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष संत श्री गोविंदगिरी महाराज स्वामीनारायण मंदिराच्या उद्घाटनाला अमेरिकेत गेले होते. त्यावेळेस तीन दिवस प्रवीण पाटील यांच्या निवासस्थानी होते. देवीच्या गोंधळाचा कार्यक्रम अमेरिकेत व्हावा अशी इच्छा कुटुंबियांनी व्यक्त केली. त्यानुसार प्रवीण पाटील यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असलेल्या पूर्वजांचे वंशज पुणे येथील प्रसिद्ध गोंधळी हरदास शिंदे यांना सहकलाकारांसह अमेरिकेला नेले. त्या ठिकाणी देवीच्या गोंधळाचा कार्यक्रम केला. प्रवीण पाटील यांनी अमेरिकेत प्रथमच जागरण गोंधळाचा कार्यक्रम घडवून आणला. या कार्यक्रमासाठी अमेरिकास्थित पाचशेपेक्षा अधिक भारतीय नागरिकांची उपस्थिती होती. अमेरिकेतील न्यू जर्सी राज्यातील एडिसन शहरात हा कार्यक्रम संपन्न झाला.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
बोला सनातन हिंदू धर्म के.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शूर शंभूचा. शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात देवी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात देवी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात देवी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात.
छत्रपती शिवाजी महाराज प्रभू श्री रामचंद्रांचं या ठिकाणी पायीक होण्याचं भाग्य त्यांना लाभलेलं आहे. आणि त्या श्रीमा श्रीरामाला या ठिकाणी जगदंबा प्रसन्न झाली. श्री तुळजा भवानी राम वरदायिनी, ती तुळजा भवानी माता ही शिवाजी महाराजांना प्रसन्न झाली. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी राज स्थापून हिंदवी राज स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन राजाभिषेक समारंभ खास, राजाभिषेक समारंभ खास केला याचा विधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाहीचा इतिहास जे जे.
ऐका शिवशाहीचा इतिहास जे, ऐका शिवशाहीचा इतिहास जे. पायात बांधील टाळ, हातात परडी तुडा ग आवडी वाजवितो संभाळ. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधील टाळ, हातात परडी तुडा ग आवडी वाजवितो संभाळ. धगधग त्याच्या रे तू आई तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवी थोरात प्यारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी थोरात प्यारी. आज गोंधळ आला रे, गोंधळ मांडला ग अंबे, गोंधळ आला रे, गोंधळ मांडला ग अंबे, गोंधळ आला रे. उध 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 उध. अग सौख्य भरला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भासितो उदार करणावाचा. अग सौख्य भरला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भासितो उदार करणावाचा. अमर म्हणे मारुनी गर्व आई तू तरस तुला, ऐसा सुरमर्दिनी पुन्हा दैत्य इथे मातला. आज आमावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आमावरी संकट भारी धावत ये लवकरी. गोंधळ आला रे,
योग्य मार्गदर्शन मिळते आणि आमच्या जीवनात नवसंजीवनी येते. आजच्या या विशेष प्रसंगी आपल्या मार्गदर्शनाचे आम्ही स्वागत करतो आणि आपल्या विचाराचे सखोल ज्ञान घेण्यासाठी तयार आहोत. आपल्या प्रेरणादायक शब्दांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण होईल याची आम्हाला खात्री आहे. खरं म्हणजे आपली महाराष्ट्र भूमी संत महंतांची आहे आणि या संत महंतांनी मराठी भूमीला खऱ्या अर्थाने मराठी अस्मिता प्राप्त करून दिली आहे. मराठी भूमी महाराष्ट्र आणि अखिल भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे होते. महाराजांमुळेच आमच्या अंगणातली तुळस आणि मंदिरावरील कळस यांचे आज आम्ही स्वाभिमानाने दर्शन घेत आहोत. छत्रपती शिवराय नसते तर ही कल्पनाच करवत नाही. महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करून अखिल विश्वाला शूरत्वाचा आणि वीरत्वाचा संदेश दिला. मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही. गुरु माऊली स्वामी या ठिकाणी आले आहेत आणि ते आपल्याला सगळ्यां आपल्या सर्वांना त्यांना ऐकायचं आहे. पुन्हा मी या विश्वविख्यात आणि प्रथम क्रमांकाची भूमी असलेल्या अमेरिकेमध्ये पूज्य स्वामी श्री यांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो, त्यांच्या चरणांना स्पर्श करतो आणि गुरुमाऊली यांना आपल्या मधुर वाणीतून संत आणि छत्रपती शिवरायांच्या कार्याची ओळख करून द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
पण एका वर्षात किती लोक आले, हजारोहून जास्त कुटुंब देवळात येऊन गेली. आपली गोल रिंगण आणि वारी तर पाचशे सहाशे माणसं ऑलरेडी आपल्या कार्यक्रमात असतात. त्यामुळे खूप आनंद होतो आणि खूप छान वाटतं. आपला समाज एकत्र येतो, त्याची खूप जास्तीत जास्त गरज आहे. आणि म्हणूनच आपण देवळाचं.